शिवनेरी किल्ल्यावर उभ्या हिंदू समाजाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि शेकडो वर्षांची गुलामगिरी भगवान श्री तुकाराम महाराजांच्या वचनांचा आदर्श घेत एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ म्हणत मराठमोळ्या मातीतील हिंदू पोरांना एकत्रित करून भगवा ध्वज फडकवून दाखवला. आणि त्याच तुकाराम महाराजांच्या वचनांचा आदर्श घेत या junner तालुक्यातील एक वारकरी परिवार अर्थात डुकरे परिवार आणि त्या परिवारामध्ये जन्माला आलेले आमचे सहकारी हरिभक्तीपरायण माऊली शेठ डुकरे, हरिभक्तीपरायण एकनाथ शेठ डुकरे या दोनही भावंडांनी अत्यंत प्रतिकूलतेमधून फार खाच खळगे सोसत अनेक समस्यांना सामोरे जात एका व्यवसायाची सुरुवात केली. हा व्यवसाय त्यांना pune मुंबईत पण चालू करता आला असता, एवढं मोठं दालन, पण त्यांनी मायभूमीशी प्रामाणिकता दाखवली, मायभूमीशी निष्ठा दाखवली आणि narayangaonमध्ये पंचावन्न हजार स्क्वेअर फूटमध्ये हा भव्य असं वस्त्र दालन इथे उभं केलं. हे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानास्पद आहे. नाहीतर आज प्रगती केल्यानंतर काही परदेशात निघून चालले, काही मुंबई पुण्यात निघून चालले, पण आपलं गाव म्हणून आपल्या भागाचा देखील विकास झाला पाहिजे. मला शंभर टक्के माहित आहे, हेच एवढं मोठं वस्त्र दालन जर पुण्या मुंबई सारख्या शहरांच्या ठिकाणी असतं तर नफा मोठा झाला असता, पण आज narayangaonमध्ये माझ्या junner तालुक्यामध्ये व्यवसाय सुरू करायचा या भावनेतून डुकरे परिवाराने तालुक्याला जे प्राधान्य दिलं त्यामुळं इथल्या बांधवांच्या अंतःकरणामध्ये या डुकरे परिवाराबद्दल एक अभिमान निर्माण झाला. जाता जाता एक सांगतो, ते नाव आणि तो भगवा रंग पाहून, रामकृष्ण हरी नाव आणि भगवा रंग पाहून मलाच इतका आनंद झाला. सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, जेव्हा जेव्हा कपडे फाटतील तेव्हा खरेदीला रामकृष्ण हरीमध्येच येणार. आपलं दुकान आहे ते, आपलं म्हणून आपण येणार.